Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आज आनंद दिघे असते तर खूप आनंदी झाले असते- आशुतोष म्हस्के. खूप आनंद आहे की एक सामान्य कार्यकर्ता, दिघे साहेबांचा शिष्य, आज तोच कार्यकर्ता दिल्लीमध्ये जाणार आहे. आज दिघे साहेब असते तर खूप आनंदी झाले असते. कार्यकर्ते, जनता खूप उत्साही आहे. एक मुलगा म्हणून मला आनंद वाटतोय. शिवसेनेसाठी त्यांनी त्यांचं जीवन दिलं आहे.
खरं तर खूप आनंद आहे की एक तळागाळातला कार्यकर्ता आणि दिघे साहेबांचा शिष्य, त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावरती आदेशावरती चालणारा, त्यांच्या शिकवणीवरती चालणारा आज कार्यकर्ता, यांनी त्यांची सुरुवात अगदी झेंडे लावण्यापासून ह्या पक्षामध्ये सुरुवात केली. विद्यार्थी सेनेपासून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केली. आज तो कार्यकर्ता आज दिल्लीमध्ये जाणार आहे. आज कदाचित जर दिघे साहेब असते ते खूप खुश असते की त्यांचा एक शिष्य आहे तो मुख्यमंत्री झाला आहे आणि एक शिष्य आहे तो आज ठाण्याचा खासदार झाला आहे. मग तर पूर्ण सर्व शिवसैनिकांमध्ये, सर्व लोकांमध्ये खूप उत्साह आहे, खूप चांगली भावना आहे की तळागाळातला एक कार्यकर्ता आज खासदार होतो, दिल्लीमध्ये जातो आहे. आणि मुलगा म्हणून तर खूपच आनंद आहे की वडील की त्यांचा जो स्ट्रगल आहे एवढ्या वर्षांचा तो आम्ही जवळून बघितलेला आहे. लहानपणापासून आम्ही बघतो आहे की शिवसेना हे चार अक्षरांसाठीच त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन दिलेलं आहे. पूर्ण त्यांची मेहनत ह्या शब्दांसाठी गेलेली आहे आणि ती आज सार्थ होते, बस याचा खूप आनंद वाटतो आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण मेहनत सर्व आमचे कार्यकर्ते, शाखाप्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक, आमदार सर्वांची. खूप कमी दिवस होते आणि एकदम जोमाने प्रचार केला आणि आज तो रिझल्ट त्या प्रकारे आलेला आहे.
कशा प्रकारचं वातावरण होतं?
टेन्शनचं वातावरण होतंच, कारण की खूप कमी दिवस होते. तेही ऑलमोस्ट रोज 1-2 तासच झोपवत आहे. शेवटच्या दिवशी तर ते झोपलेही नसतील. आम्हीही आमच्या वॉर्डामध्ये सगळीकडे प्रचार करत होतो, पण एक कॉन्फिडन्स होता. ज्या प्रकारे सुरुवात झाली, एकदा प्रचाराची सुरुवात झाली की कॉन्फिडन्स होता की सीट नक्कीच येणार, इकडे महायुतीचाच खासदार निवडून येणार, शिवसेनेचाच हा कार्यकर्ता, धनुष्यबाणाचा हा कार्यकर्ता दिल्लीला जाणार.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.